नमस्कार मित्रांनो मी, मी यादव पाटील कुंडकर पिंपरी जिल्हा हिंगोली आज दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस आज मी एका हळदीच्या प्लॉटवर आलेला आहे हा शेतक हा प्लॉट शेतकऱ्याचा असून शेतकऱ्याचा पहिला आपण पत्ता विचारू सांगा पत्ता सांग पत्ता कुंडकर पिंपरी गणेशराव गोविंदराव राहणार कुंडकर पिंपरी तालुका औंडा जिल्हा हिंगोली आपण मल्टीप्लायर वापरला आपण मल्टीप्लायर वापरल्यापासून तुम्ही तुम्हाला काय फरक जाणवतो आपल्या पिकावर चांगली पडली किती वापरला आतापर्यंत आतापर्यंत आपण सवा किलो वापरला म्हणजे एक किलो अडीचशे ग्राम बर तुम्हाला रासायनिक खतामध्ये काही तुम्हाला बचत झाली का तुमची दोन दो, दो चार पोते ओके बर गेल्या वर्षीच्या हळदीमध्ये या वर्षीच्या हळदीमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतोय आसमानचा बर। कशी कळा एक डार्क डार ग्रीन कल, कलर कलर मध्ये आलेली आहे जर खरंच मित्रांनो असा प्लॉट जबरदस्त बसलेला आहे प्लॉट हा दीड महिन्याचा असून आज शेतकरी सांगतात की मला गेल्या वर्षापेक्षा यावर्षी मला रिझल्ट चांगला आलेला आहे तुम्ही समाधानात का मल्टीप्ल